जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागपूर ते गोवा या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य शासनानं वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्याचा निर्णय घेतल्यानंतर शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाच्या हालचाली अधिक गतीनं होऊ लागल्यात आणि या शक्तीपीठ महामार्गात संपादित होणाऱ्या जमिनींच्या विरोधात शेतकऱ्यांनी देखील आक्रमक पवित्रा घेण्यास सुरुवात केली असून नुकतंच धाराशिव जिल्ह्यात तसेच सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ पंढरपूर या भागातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न तेथील शेतकऱ्यांनी केल्याचं दिसून आलं. शेतकरी कर्जमाफीची आश्वासनं देऊन देखील शेतकरी कर्जमाफी केली जात नाही, मात्र पंच्याऐंशी हजार कोटी रुपयांचा शक्तीपीठ महामार्ग कशासाठी असा सवाल हे शेतकरी उपस्थित करताना दिसून येत आहेत. या शक्तीपीठांना जोडणारा महामार्ग अस्तित्वात असताना पुन्हा नव्यानं आणखी एक महामार्ग करण्याचा घाट शासन केवळ कोणाचे तरी खिसे भरण्यासाठीच करत आहे की काय असा सवाल देखील शेतकरी उपस्थित करू लागले आहेत. आणि याच शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आता आंदोलनाची धार आणखी तेज होऊ लागली असून आज शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी पंढरपुरात येऊन हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बा विठ्ठला पांडुरंगा माहिती सरकारला सद्बुद्धी दे असं साकडं घालण्यात आलं. गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची सुबुद्धी सरकारला यावी या मागणीसाठी बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, खासदार प्रणितीताई शिंदे आणि काँग्रेसचे आमदार सतेज तथा बंटी पाटील Maharashtra चे आराध्य दैवत पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरीजवळ विठ्ठल मूर्तीला साकडं घातलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शक्तीपीठ महामार्गातील बाधित बारा जिल्ह्यातील हजारो शेतकरी सामील झाले होते. यावेळी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आमदार सतेज पाटील यांनी शक्तीपीठ महामार्ग विरोध करण्यासाठी.
साहेब, का आज पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी तुम्ही येत आहे?
शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून Maharashtra चं अर्थकारणच बिघडून जाणार आहे. शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा कर्जाचा बोजा Maharashtra सरकारवर टाकून कुठल्या भाविकांनी या रस्त्याची मागणी केलेली नव्हती. आता आषाढी एकादशी तोंडावर आलेली आहे. आम्ही सहजगत्या इथंपर्यंत आलो. म्हणजे आता आहे तो रस्ता आषाढी एकादशीला सुद्धा जर का ट्रॅफिक जाम होत नसेल, गर्दी नसेल, तर मग हा रस्ता शक्तीपीठ महामार्ग कशासाठी आणि कोणासाठी का केला जातोय हे आम्हाला कळत नाही.
गर्दी नसेल.
आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या इच्छेच्या विरोधामध्ये जोर जबरदस्ती करून खाकी गुण वर्दीतल्या गुंडांना हाताशी धरून शेतकऱ्यांच्या जमिनी हिरावून घेण्याचं कारस्थान या Maharashtra मध्ये चालू आहे. तुम्हाला रस्ताच करायचा असेल तर तो आहे तो रस्ता एक्सप्रेस करा, त्याच्या साईडला सर्व्हिस रोड करा स्थानिकांच्यासाठी, आणि त्यासाठी जमीन अधिग्रहित करायची गरज नाही, आधीच अधिग्रहित करून ठेवलेली आहे. मग हा नवा रस्ता कोणासाठी, कशासाठी? जो तीस बत्तीस हजार कोटीमध्ये होणारा रस्ता शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च केल्यानंतर पन्नास हजार कोटी रुपये कोणाच्या घशामध्ये जाणार आहेत? म्हणून देवा पांडुरंगा, या सरकारला, या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी दे आणि हा निर्णय बदलण्याची त्यांना त्यांना सुबुद्धी दे. कारण एवढंच नाही तर सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्याला या महामार्गाला जे पूल बांधणार आहे त्या पुलामुळं महापुराचा धोका निर्माण झालेला आहे. महापुराच्या धोक्यात असलेले हे दोन तीन जिल्हे अजून अर्थ संकटात जाणार आहेत, तेव्हा ही सुबुद्धी मिळावी. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महायुतीच्या नेत्यांनी Maharashtra तल्या शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं, हमीभावाच्या वीस टक्के जादा अनुदान देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाची आठवण करून दे, त्या आश्वासनाची पूर्तता करण्याची सुबुद्धी पांडुरंगानं त्यांना द्यावी. आषाढी एकादशीला शासकीय पूजा करायला मुख्यमंत्री येतात त्यावेळी पांडुरंगानं त्यांना दृष्टांत द्यावा आणि हे निर्णय Maharashtra तल्या शेतकऱ्यांच्या बाजूने व्हावेत यासाठी साकडे घालायला आम्ही आलोय. जर यांना सुबुद्धी सुचणार नसेल तर बा पांडुरंगा, आम्हाला तरी यांच्या विरोधात लढण्यासाठी बळ दे, ताकद दे. आम्ही गरीब माणसं आहोत, साधी माणसं आहोत, यांच्या विरोधात लढण्याची आम्हाला ताकद दे. हे साकडे घालायला आम्ही पांडुरंगाकडे आलेलो आहोत.
समृद्धी काय काँग्रेसची भूमिका काय असणार आहे?
नाही, महाविकास आघाडी म्हणून आमची भूमिका हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका प्रामुख्याने. गेले दीड वर्षापासून हे आंदोलन आमचं चालू आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून गरज नसलेला हा रस्ता रद्द करावा अशी महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस म्हणून आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
आज विठ्ठलाला साकडे घालायला आलेलो आहे की शक्तीपीठ उभ्या Maharashtra तल्या जनतेलाही नको आहे, शेतकऱ्यांना नको आहे आणि त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही नको.
समृद्धी.
चा अ, रस्ता अ, ज्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे. पहिले तुम्ही जल घेता, जंगल जमीन, आता काय उरलंय? आणि अम, मोबदला पण त्यासाठी मिळणार नाही आहे. तो शक्तिपीठ मार्ग आम्हाला ह्या ठिकाणी नको आहे. त्यासाठी देखील अ, मी देवाला देवाच्या चरणी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी केली आणि सर्व Maharashtra च्या लोकांच्या वतीने मी अ, देवाला हीच अ, साक हेच साकडं घालते किंवा मागणी करते की पुन्हा एकदा ह्या पुरोगामी Maharashtra चे विचार, पुरोगामी विचार लोकांच्या मनात आण आणि ह्या Maharashtra ला अन्यायापासून मुक्त कर.
नाही, समृद्धीची स्टोरी वेगळी आणि याची स्टोरी वेगळी आहे.
निवडणुकीमध्ये, विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सातबारा कोरा करण्याचं आणि हमीभावावर वीस टक्के अनुदान देण्याचे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची मतं घेतली.
आत्ता नागपूर रत्नागिरी हायवे ऑलरेडी आहे, त्यामुळे याची गरज त्या ठिकाणी नाही. आत्ताच्या रस्त्यावर ट्रॅफिक किती आहे हे सगळं ॲनालिसिस केला पाहिजे आणि हा गरज नसलेला रस्ता आहे, त्यामुळे शेतकऱ्याला शेतकऱ्याची वाताहत करू नका, भूमिहीन करू नका, अशी आमची मागणी आहे.
आज शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे की पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्ध शेतकऱ्याला बैलाच्या ठिकाणी औत ओढावं लागतं, इतकी दुरावस्था शेतकऱ्यांची झाली आहे. बावीस लाख शेतकरी हे थकबाकीदार कर्जदार झाले.